तर अजून एक महत्त्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही के वल्गना केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतो ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत यू बी टीच्या चार आमदारांनी काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि यू बी टीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतलेली आहे ह्याचा रेकॉर्ड देखील आहे जवळजवळ दहा माजी आमदार यू बी टीचे हे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या संपर्कात आहेत अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत काँग्रेसचे देखील देख अनेक जिल्हाध्यक्ष अनेक माजी खासदार माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहे ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे नमस्कार आज मला पुन्हा एकदा वर्ण महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओ यूज हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय उद्या देखील अशाच पद्धतीचे एम ओयूज होतील आणि मी जसं महाराष्ट्रातून येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल त्याला आज सुरुवात झालेली आहे जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो आहे आणि हेच सांगत असताना अजून एक महत्त्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वर्गणा केल्या के होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे